तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा संदर्भात तर देवेंद्र फडणवीस यांची आज मोठी घोषणा. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, त्याचप्रमाणे 2022-23चा रखडलेला पीक विमा तर आज जे की देवेंद्र फडणवीसच्या हस्ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला इथे दिसेल. या ऑप्शनवरती पहिले जे येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं डॅशबोर्डवरती क्लिक करून जे काही आता आपण तुम्हाला तुमचे कोणते जिल्हे यामध्ये येणार आहेत तर ते पाहण्यासाठी ते रिपोर्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर 2023चं सिलेक्ट करायचं असेल, 2022चं तिथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला जर तुम्हाला अधिक पीक विमा मिळालेला नसेल तर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तर आता यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर हिंगोली. तर बरेच जिल्ह्यांमध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले नाहीत, तर त्यांनी ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा एकूण 34 जिल्ह्यांचा व या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आता जमा झालेले आहेत. तर इथं तुम्ही टोटल क्लेम पेड आतापर्यंत झालेले शेतकरी व कोणत्या जिल्ह्यात कमी झालेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं 7च आहे. तर हा जिल्हा कोणता आहे? रत्नागिरीमध्ये 7च शेतकऱ्यांना आतापर्यंत याचे जे काही अमाऊंट आहे ते मिळालेले आहेत. तर ज्यांना मिळालेला नाही तर यांनी तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर आता आपण पुन्हा ज्या इथून पीक विमा वेबसाईटवरती जायचं आहे. तर कोणत्या खात्यामध्ये व किती रुपये जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी तुम्हाला त्याचप्रमाणे इथून ऑनलाईन तक्रारसुद्धा इथं नोंदवता येणार आहे किंवा तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं व्हॉट्सअपच्या थ्रू दिलेला आहे. तर ऑनलाईन तक्रार करण्यासाठी इथं ॲप्लिकेशनसुद्धा दिलेली आहे क्रॉप इन्शुरन्सची. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे का आलेले नाही, कोणतं रिझन आहे, काही त्रुटी आली का फॉर्ममध्ये, ते चेक करू शकता. तर आता आपल्याला इथं आल्यानंतर सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर इथं शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा रब्बीचा भरलेला नसेल 2024चा तर त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. तर सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा भरण्याचे आवाहन इथं करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही घरबसल्या सुद्धा 1 रुपयामध्ये अगदी फ्रीमध्ये तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. पीक विमा भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आपण. तर इथं शेतकरीकरिता साइन इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्याचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका, जे काही QR code आहे ते टाका. रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आहे आपण इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं टाका. मोबाईल नंबर, आता मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस पावतीवर दिलेला आहे तेच मोबाईल नंबर इथं टाकवायचा आहे. रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करायचं आहे. तर आपण तसंच करणार आहे. रिक्वेस्ट OTPवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वरती तुमचा मोबाईल नंबर दिसेल. त्यानंतर OTP जे इथं सेंड झालेला आहे तर इथं तुम्ही OTPचा जो काही टायमिंग आहे ते कमी होताना दिसत आहे. तर इथं तुम्ही रिसेंट OTP सुद्धा करू शकता. तर इथं आपल्याला जे OTP इथं आलेला आहे तर इथं OTP आपण कॉपी, त्यानंतर इथं पेस्ट करणार आहे OTP. तर इथं OTP जे आपण इथं आपला OTP टाकून घेऊया. तर OTP टाकल्यानंतर इथं जे आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं जे काय आपल्याला इथं आता पॉलिसी दिसत आहे तर इथं आपण जे काही 2023चा जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला इथं शो करेल. तर इथं 2023 दाखवत आहे तुम्हाला. तर इथं आपण जे आहे इथं 2023 सिलेक्ट करू देऊ. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट करणार आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं क्लेम बघू शकता. तर इथं मी जर खरीप सिलेक्ट केला तर याचा जो काही मी पीक विमा भरलेला नाही. जर आता 2024चा सिलेक्ट केला तर आपण आता कशाचा आहे आपण इथं चेक केलेला आहे तर खरीपचा आहे. खरीपचा टोटल क्लेम पेड म्हणजे आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही, ते अप्रूव्हल झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम खाली यायचं आहे, खाली यायचं आहे तुम्हाला. खाली आल्यानंतर इथं तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झालेला आहे, म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर इथं तुम्हाला यायचं आहे, तर इथून तुम्ही टोटल क्लेम चेक करू शकता. त्याचप्रमाणे तुमचा जो काही इथं सिलेक्ट करून घ्या कोणत्या वर्षाचा तुम्हाला मिळालेला नाही, खरीपचा असो किंवा रब्बीचा मिळालेला जर असेल तर टोटल क्लेम पेडमध्ये किती मिळालेले आहेत तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर यांची देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा व तुमच्या खात्यामध्ये अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर तक्रार कशा प्रकारे करायचे जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पाहत.